नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
मराठा आरक्षणावरून मराठा आणि ओबीसी यांच्यात संघर्ष लावून देण्याची सरकारची कूटनीती आहे. मराठा समाजाला आरक्षण द्या, मात्र ते संविधानाच्या पद्धतीनं आणि न्यायालयात टिकणारं असावं. तसेच आरक्षणासंदर्भात मराठा समाजाची वर्गवारी करून शोषित व पीडित मराठा समाजालाच आरक्षण देण्यात यावं, असा सूर ओबीसी बहुजन जनजागृती परिषदेत उमटलेला आहे. भावे नाट्य मंदिरामध्ये परिषद आयोजित करण्यात आली होती. या परिषदेला प्राध्यापक श्रावण देवरे, कल्याण दळे, सचिन माळी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रारंभी प्राध्यापक देवरे यांच्या हस्ते जातीची उतरंड असलेली मडकी फोडून परिषदेचं उद्घाटन करण्यात आलं. सभागृहातील मंचाला क्रांतिवाद ज्योतिबा फुले मंच असं नाव देण्यात आलं होतं. प्रास्ताविक नामदेव करगणे यांनी केलं. यावेळी बोलताना करगणे म्हणाले, सरकारचे शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष आहे. सध्या देशात भीतीचं वातावरण पसरलंय. धर्माच्या नावानं लोक एकमेकांशी लढत राहतील असं वातावरण निर्माण करण्यात येत आहे. सरकारला कुणाला काहीच द्यायचं नाही, मात्र त्यांना दिल्यासारखं दाखवायचं आहे. मनुवादी व्यवस्थेनं ओबीसींची वाईट अवस्था झालेली आहे. जातीच्या उतरंडीत या व्यवस्थेनं ओबीसींना अडकवून ठेवलेलं आहे. ओबीसींनी जातीच्या तटबंदी तोडून भटबंदी केली पाहिजे. ओबीसींच्या एकूण जाती असून sangli जिल्ह्यात त्यापैकी जाती आहेत. या सर्व जात समूहांनी आता एकत्र येण्याची गरज निर्माण झाली असल्याचं करगणे यांनी स्पष्ट केलंय. सचिन माळी म्हणाले, मराठा आरक्षणासंदर्भात सरकार संभ्रम निर्माण करत आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा आणि ओबीसींमध्ये संघर्ष लावून देण्याची सरकारची कूटनीती आहे. मराठा समाजाला आरक्षण देत असताना ते आरक्षण संविधानाच्या पद्धतीनं व न्यायालयात टिकणारं द्यावं. तसेच मराठा समाजात असलेल्या शोषित पीडित वर्गालाच याचा लाभ मिळाला पाहिजे. मंडल आयोग लागू करणारे माजी पंतप्रधान VP Singh यांनी भारतरत्न पुरस्कार देण्याची मागणी माळी यांनी यावेळी केलेली आहे. sangli शहरातील महापालिकेच्या प्रवेशद्वारासमोरच एक भीषण अपघात होता टळलेला आहे. मिरजेहून sangli ला येणाऱ्या शहरी बसच्या चालकाला गाडी चालवत असतानाच भुवळ आल्याने चालकानं प्रसंगावधान राखत बस प्रतापसिंह उद्यानाच्या भिंतीवर नेऊन आदळवली. केवळ दैवबलवत्तर म्हणून या अपघातामध्ये अनेकांचे जीव वाचलेत. याबाबत अधिक माहिती अशी आहे की सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास मिरजेहून sangli ला शहरी बस येत असताना महापालिकेच्या प्रवेशद्वारासमोरच चालकाला भुवळ आली. चालकाचं बसवरील नियंत्रण सुटत असल्याचं निदर्शनास येताच त्यानं बसमधील प्रवाशांच्या आणि रस्त्यावरील वाहन चालकांच्या जीविताचा प्रश्न ओळखत प्रसंगावधानाने बस थेट प्रतापसिंह उद्यानाच्या भिंतीवर आदळवली. घडलेल्या या प्रकारामुळे बसमधील प्रवासी भयभीत झाले होते. मात्र रस्त्यावरील ये-जा करणाऱ्या वाहनधारकांनी तातडीने बस चालकाला शासकीय रुग्णालयात दाखल केल्यानं पुढील अनर्थ टळलाय. दैवबलवत्तर म्हणूनच आज मोठ्या अपघातातून बचावलो अशी प्रतिक्रिया यावेळी प्रवासी व्यक्त करत होते. वाहतूक पोलिसांना घटनेची माहिती कळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली. घडलेल्या या प्रकारामुळे बसमधील प्रवासी, परिवहन कर्मचारी आणि बस चालकांच्या आरोग्याचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलेला आहे.
लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भाजपनं आतापासूनच तयारी सुरू केली असून केंद्र व राज्य सरकारनं केलेली कामं जनतेसमोर पोहोचवणं, त्यासाठी सोशल मीडियाचा प्रभावी वापर करून घेणं, बूथ पातळीवरील यंत्रणा सक्षम करणं असे निर्णय भाजपच्या लोकसभा कोर कमिटीच्या बैठकीत घेण्यात आला. यावेळी खासदार संजय काका पाटील यांनी राष्ट्रीय महामार्ग ताकारी, म्हैसाळ, टेंभू, ड्रायपोर्ट आदींच्या माध्यमातून 1200 कोटींची कामं केल्याची माहिती दिली आहे. sangli लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, लोकसभा टीम, सोशल मीडिया, लाभार्थी संपर्क टीम, कायदा सल्लागार टीम, jilha कार्यकारिणी, मंडल अध्यक्ष, मोर्चा व सेलचे अध्यक्ष व संयोजक यांची बैठक sangli जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांच्या निवासस्थान वसंत बंगला sangli येथे झाली. यावेळी खासदार संजय काका पाटील, sangli च्या महापौर संगीता खोत, पश्चिम maharashtra संघटन सरचिटणीस रवी अनासपुरे, दीपक शिंदे, प्रकाश बिरजे, इस्लामपूरचे नगराध्यक्ष निशिकांत पाटील हे उपस्थित होते. लोकसभा आणि विधानसभा कोणत्याही परिस्थितीत आपल्याला जिंकायच्याच आहेत. देशात व राज्यात भाजपला चांगलं वातावरण आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांनी आता कामाला लागावं. केंद्रात व राज्यात जिल्ह्याच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी मिळालेला आहे. भाजप सरकारनं केलेली विकास कामं घेऊन जिल्ह्यातील मतदारांपर्यंत जाऊया, असं आवाहन sangli लोकसभा संयोजक शेखर इनामदार यांनी केलं आहे. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी, सातबारा कोरा करावा, ऊसाचा उतारा बेस पूर्ववत 9.5% करावा या आणि इतर मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं पुकारलेल्या संसद घेराव आंदोलनासाठी स्वाभिमानी एक्सप्रेस ही विशेष रेल्वे आज मिरजेतून सकाळी दिल्लीला रवाना झाली. कोल्हापूर, sangli व सोलापूर जिल्ह्यातील तब्बल 1300हून अधिक स्वाभिमानी कार्यकर्त्यांचा यामध्ये समावेश आहे. 1 डिसेंबर रोजी दिल्लीतील संसदेला घेराव घालण्यात येणार आहे. या आंदोलनात देशभरातील 210 संघटनांचा सहभाग असून स्वाभिमानीचे अध्यक्ष खासदार राजू शेट्टी आंदोलनाचं नेतृत्व करत आहेत. आज सकाळी 10 वाजता miraj रेल्वे स्थानकावरून ही विशेष गाडी रवाना झाली. या विशेष रेल्वेस 18 डबे असून 15 बोगी, 2 जनरल डबे, 1 भोजनाची व्यवस्था अशी स्वाभिमानी एक्सप्रेस या विशेष रेल्वेची रचना आहे. स्वाभिमानी एक्सप्रेस नावाने असलेल्या विशेष रेल्वेला miraj रेल्वे स्थानकावर सावकार मादनाईक यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवण्यात आला. यावेळी संदीप राजोबा, शिरोळ पंचायत समितीचे माजी सभापती सुवर्ण अपराध, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष भगवानराव काटे, शिरोळच्या माजी पंचायत समिती सदस्य प्रमिला पाटील, वैभव कांबळे, आदिनाथ हिंगमिरे, विठ्ठल मोरे, सागर शंभू शेट्टे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजू शेट्टी जिंदाबाद, स्वाभिमानी जिंदाबाद यासहित आमच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजेत अशा घोषणा देत उत्साही वातावरणात विशेष स्वतंत्र रेल्वेतून कार्यकर्ते व शेतकरी संसदेकडे रवाना झाले. यावेळी काही उत्साही कार्यकर्त्यांनी जल्लोषात हलगी वाजवीत, झेंडे फडकावीत टाळ मृदुंगाचा गजर सुरू ठेवला होता. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या लाभार्थींना कर्ज देण्याचा निर्णय संचालक मंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. त्याबाबतचा करार 2 दिवसात केला जाणार असल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष दिलीप तात्या पाटील यांनी दिली आहे. सरकारने योजनेची पुनर्रचना केली आहे, परंतु राष्ट्रीयकृत सहकारी आणि व्यापारी बँकातून कर्ज मिळत नसल्यानं तरुणांमध्ये उदासीनता होती. जिल्हा बँकेच्या संचालक मंडळाची बैठक दिलीप तात्या पाटील यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी उपाध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, संचालक Vilasrao Shinde, Suresh Patil, CB Patil, Vishal Patil, Pratap Patil, Ganpati Sagare, Balasaheb Honmore, BK Patil, Sikandar Jamadar, Kamal Patil, Shraddha Charaple, प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी BM Ramdurg, सरव्यवस्थापक मानसिंग पाटील उपस्थित होते. पाटील आर्थिक विकास महामंडळाची कर्ज देण्यास राष्ट्रीयकृत बँका राजी होत नसल्याचा प्रकार समोर आला होता. महामंडळाचे jilha समन्वयक सर्जेराव पाटील यांनी बँकेकडे कर्जासाठी पाठपुरावा केला होता. तरुण कृषी व्यवसायासह उद्योग करण्यासाठी प्रयत्नशील आहेत, मात्र बँकांची अडचण निर्माण झाली होती. अखेर पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या लाभार्थींना jilha बँकेनं कर्ज पुरवठा करण्याबाबतचा निर्णय घेतला. त्याबाबतचा करार 2 दिवसात होणार आहे, परंतु लाभार्थींना कर्ज पुरवठा करताना jilha बँक मॉर्गेज करून घेणार असल्याचंही अध्यक्ष पाटील यांनी सांगितलं. तासगाव तालुक्यातील हजारो मुलांचे पास काढायचं काम 4 माणसाचं आहे, मात्र प्रत्यक्ष दोघा कर्मचाऱ्यांच्या खांद्यावरही जबाबदारी आहे. यामुळे आगारात पाससाठी दिवसभर पोरांच्या उपाशीपोटी रांगा लागतात. त्यामुळे शेकडो विद्यार्थ्यांचं दररोज शैक्षणिक नुकसान होत आहे. या रांगांसाठी परत वादावादी व मारहाणीचे प्रकारही घडत आहेत. मात्र आज सकाळी उपाशीपोटी रांगेत उभे राहिल्याने एका मुलीला चक्कर आली. यानंतर आक्रमक झालेल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी धाव घेत केबिनमध्ये घुसून घोषणाबाजी करत प्रशासनाची चांगलीच खरडपट्टी काढली आहे. या प्रकारानं काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या घटनेनंतर 2 व्यक्तींच्या ऐवजी 4 जणांची नेमणूक करण्यात आली आहे. तर यापुढे सर्व पास शाळेत देण्याचं ठणकावून आगार प्रमुखांना सांगण्यात आलंय. तासगाव आगारात हजारो मुलांच्या पास काढण्यासाठी 2 कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे. त्यामुळे त्यांची पास देण्यासाठी तारांबळ उडत आहे. त्याचा फटका दररोज शेकडो विद्यार्थ्यांना बसलाय. उपाशीपोटी अनेक मुलामुलींना ताटकळत रांगेत उभं राहावं लागतं. दुष्काळी तालुक्यात तासगावचा समावेश झाल्यानं मोफत पास सुरू करण्यात आलेत. मात्र हे पास काढायला 2च व्यक्ती असल्यानं विलंब लागतो. त्यामुळे सकाळी 6 वाजल्यापासून पोरांच्या रांगा लागतात. मात्र नियोजन शून्य कारभारामुळे पोरांना पास मिळत नाहीत. उपाशीपोटी काही तास रांगेत उभं राहिल्यानं एका मुलीला चक्कर आली. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी धाव घेत प्रशासनाची खरडपट्टी काढली. उद्यापासून तासगाव शहरातील सर्व शाळांमध्ये हे पास द्या, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा त्यांनी दिलेला आहे. या प्रकाराने काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. स्वच्छता कागदपत्रात त्रुटी आढळून आल्यानं अन्न व औषध प्रशासनानं sangli सह जिल्ह्यातील 8 हॉटेल्सवर निलंबनाची कारवाई केली आहे. एप्रिल 2018 ते ऑक्टोबर 2018 या कालावधीत अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील काही हॉटेल्सची तपासणी केली होती. त्यावेळी स्वच्छतेबाबत, कागदपत्रांबाबत व अन्य त्रुटी आढळून आल्या होत्या. सदर त्रुटींची पूर्तता करण्यासाठी संबंधितांना पुरेसा वेळ देऊनही त्याची पूर्तता करण्यात आली नव्हती. त्यामुळे ग्राहकांचं हित लक्षात घेऊन खालील हॉटेल्सचे परवाने निलंबित करण्यात आलेले आहेत. निलंबनाच्या काळात हॉटेल सुरू ठेवल्यास त्यांच्यावर फौजदारी कारवाई करण्यात येईल. विजयनगर येथील हॉटेल पर्ल, खानापूर येथील हॉटेल शिवप्रेमी, विट्यातील हॉटेल नीलसागर, खानापूर रोड विटा येथील हॉटेल ऐश्वर्या, मायणी रोडवरील हॉटेल डायमंड, sangli तील हॉटेल वुडहाऊस, कवटेमंका येथील महालक्ष्मी स्वीट मार्ट आणि शिरढोण येथील हॉटेल न्यू अथर्व गार्डन अशी तात्पुरत्या काळासाठी परवाने निलंबित करण्यात आलेल्या हॉटेल्सची नावं आहेत.
श्री दत्त इंडिया कंपनीला ऊस गाळप परवाना द्यावा असे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने पुणे साखर आयुक्तांना दिलेत. वसंतदादा कारखान्याचे मागील देय बाकीमुळे गाळप परवाना मिळाला नव्हता व काही विघ्नसंतोषी मंडपी गाळप परवाना मिळू नये यासाठी धडपड केली होती, असा आरोप कंपनीचे उपाध्यक्ष मृत्युंजय शिंदे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केलेला आहे. ते म्हणाले, श्री दत्त इंडिया कारखान्याचा दुसरा गळीत हंगाम सन 2 नोव्हेंबरला चालू केलेला आहे. तो चालू करण्यामागे कारखाना कार्यस्थळावर मोठ्या प्रमाणावर ऊस तोडणी, मजूर, जनावरं, बैल दाखल झालेले आहेत होते व ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा ऊस पाऊस काळ कमी असल्यानं वाळत चाललेला होता. काही ठिकाणी हुमणी किडीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात झालेला आहे. शेतकऱ्यांचं ऊस उत्पादनामध्ये मोठी घट होत चाललेली आहे व शेतकऱ्यांचे नुकसान होऊ नये म्हणून नाईलाजास्तव आम्हाला कारखाना चालू करावा लागला. तसेच आम्ही नियमाप्रमाणे माननीय साखर आयुक्त कार्यालय पुणे यांच्याकडे ऑनलाईन गाळप परवाना मागणी अर्ज केलेला आहे. तरी पण काही विघ्नसंतोषी मंडळी दत्त इंडिया कंपनीला गाळप परवाना मिळूच नये व शेतकऱ्यांचा ऊस शेतामध्येच राहावा अथवा गळीत होऊ नये अशा भावनेनं जास्तीत जास्त प्रयत्न करीत होते. पण आज न्यायदेवतेनं आणि शेतकऱ्यांच्या आशीर्वाद व प्रेमानं श्री दत्त इंडिया कंपनीस गाळप परवाना मिळण्यास मार्ग सुकर झालाय. तरी सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी आपला सर्व ऊस कोणत्याही अफवांना बळी न पडता Shri Datta India private limited कारखान्यास देऊन सहकार्य करावे असं आवाहन कंपनीचे उपाध्यक्ष मृत्युंजय शिंदे यांनी केलेले आहे. नाभिक समाजातील सलून कारागिरावर हल्ला करणाऱ्या प्रवृत्तीस कठोर शासन व्हावे यासाठी इतर मागण्यांसाठी maharashtra नाभिक महामंडळ मुंबई शाखा sangli च्या वतीनं जत तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा संत सेना महाराज मंदिर ते वाचनालय चौक, किस्मत चौक, शिवाजी पेठ मार्गे तहसील कार्यालयावर आलाय. मोर्चात जत तालुक्यातील नाभिक बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी sangli jilha व जत तालुका नाभिक संघटनेच्या वतीनं नायब तहसीलदार शेट्ट्यापगोळ यांना देण्यात आलंय. मोर्चाचं नेतृत्व जिल्हाध्यक्ष प्राध्यापक सोमनाथ साळुंके, उपाध्यक्ष गजानन सपकाळ, संपर्क प्रमुख राम बनकर, जत तालुका अध्यक्ष बसवेश्वर गंगाधरे, राजेंद्र गायकवाड, मल्लिकार्जुन हडपद आदींनी केले. ग्रामीण भागात सलून सेवेचं काम करणाऱ्या कारागिरास त्रास देण्याच्या घटना वारंवार घडताना दिसतात. बिळूर येथील कारागिरांना मारहाण करणाऱ्या, जातीवाचक शिवेगाळ करणाऱ्या समाजकंटकांना तात्काळ अटक करून कायदेशीर कारवाई करावी. सलून कारागिरांना संरक्षण मिळण्यासाठी कायदा करावा. जातीवाचक शिवीगाळ व मानसिक त्रासापासून ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत संरक्षण मिळण्यासाठी शासनानं निर्णय घ्यावा. तसेच सलून सेवेचे दर ठरवण्याचा अधिकार नसतानाही ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसभेत याविषयी चर्चा होते. सलून सेवेचे दर कमी करण्यासंदर्भात दबाव टाकला जातो. शिवाय ग्रामपंचायत हद्दीतील सलून बंद करण्याची भीती घातली जाते. या संदर्भात योग्य निर्देश पत्रक ग्रामपंचायतीला द्यावेत अशी मागणी करण्यात आलेली आहे. मागील आठवड्यात कवठेमहांकाळ आणि जत तालुक्यामध्ये पडलेल्या दरोड्याच्या पार्श्वभूमीवर sangli पोलिसांचं एक पथक आरोपींचा शोध घेत असताना गडहिंग्लज येथील जबरी चोरीतील आरोपीच्या मुसक्या आवळण्यात त्यांना यश आलंय. लक्ष्मण श्रीकांत नाईक राहणार लिंगणूर असे अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी आहे की पोलीस अधीक्षक सोहेल शर्मा, अप्पर पोलीस अधीक्षक शशिकांत बोराटे यांनी जत पोलीस ठाणे व कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दरोड्यातील आरोपींना पकडण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला आदेश दिले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक श्रीकांत पिंगळे यांनी जत पोलीस ठाणे व कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यांच्या दरोड्याच्या तपास प्रकरणी दोन पथकं तयार केली होती. त्यातील एक पथक काल सायंकाळी जुन्या रेकॉर्डवरील आरोपींचा शोध घेत असताना miraj ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील लिंगणूर येथे राहणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगार लक्ष्मण नाईक याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे दोन्ही तालुक्यातील दरोड्यांबाबत त्यांनी कसून चौकशी केली. चौकशी दरम्यान त्यांनी गडहिंग्लज येथे जबरी चोरी केल्याची कबुली दिली आहे. पुढील तपासासाठी त्याला गडहिंग्लज पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलाय. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक श्रीकांत पिंगळे, परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक दिलीप टिपरसे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अमित पाटील, युवराज पाटील, बापू चव्हाण यांनी केलेली आहे.